मला माहिती नाही आहे ना की हे काय चाललं आहे, तर चला मी सांगते. Hello guys, welcome back vlog with Mamta या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही पाहता यात्रोत्सवचा पहिला पार्ट आणि जर तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि आपण ब्लॉगला स्टार्ट करूयात. तर आमच्या गावची यात्रा होती आणि म्हणूनच
आम्ही जातो बाय.
पण आधी मुंबईला सोडणं गरजेचं होतं, म्हणून आम्हाला जीजू आमचे वाशी हायवेला सोडायला आले होते.
हाय, बाय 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 पिल्ल्या.
आम्ही जातो बाय.
चाललोय गावाला.
आम्ही चाललोय बोल गावाला.
भरपूर वेळ थांबल्यानंतर फायनली बारा वाजता आम्हाला एक ट्रॅव्हलर्स भेटली आणि त्या ट्रॅव्हलरने आम्ही पोचलो.
साताऱ्याला ग जाता साताऱ्याला.
आमची ऑलरेडी एक बस मिस झाली होती, पण आम्हाला काहीच धोका नव्हता कारण की आम्ही साताऱ्यात पोचलो होतो. हाय, कुठं आलो आपण? बस मिस झाल्यामुळे आम्ही जरा वेळ टाइमपास करायचा असं ठरवलं, म्हणून मी दृष्टीला घेतले आणि एक छोट्याशा एका राऊंडवरती गेले. तिकडे जरा दृष्टीचे चार पाच फोटो काढले. मग लालपरीने आम्ही आमच्या गावाकडे मार्गस्थ झालो. विंडो सीटला बसलेल्या माझ्या मम्मीच्या मांडीवरती आमच्या दृष्टी मॅडम आरामात हवा खात बसल्या होत्या. मी पण जरा सरकून विंडो सीटमध्ये बसले आणि गावाकडे जायच्या आतुरतेला खतपाणी. आमच्या बसचा लास्टचा स्टॉप तेटली होती. आम्ही तेटलीमध्ये उतरलो आणि आता या लाल परीला टाटा केला आणि आम्ही आमच्या बजेतात्यांच्या गाडीनं निघालो गावाकडे. गावाकडे जाताना इतकी एक्साइटमेंट वाढली होती की काय सांगायचं. आणि गावात पोचल्या पोचल्या हा क्षण बघायला भेटला. माझे काका नुकतेच नदीकडून वरती गावात येत होते आणि दृष्टीला ते दिसले. दृष्टी पळत पळत त्यांच्याकडे गेली आणि आणि मला त्या आजोबांनी नातीचं प्रेम बघायला भेटलं. अंगणात पोचता क्षणी आमच्या आजीबाईने आमच्या दृष्टीची नजर काढली. थोड्या वेळाने फ्रेश होऊन मी परत माझा मोबाईल घेतला आणि आपल्या व्हिडिओग्राफीला स्टार्टिंग केली. माझी मम्मी मला बोलली की जा आणि रांगोळी काढ. आणि आता रांगोळी काढायच्या वेळेचे मोमेंट्स बघा. दहा सेंटीमीटरचे पण पाय नसतील, पण इतकी पळत होती ना ही पोरगी, काय सांगू. मला त्रास होता होता की नाही ते पण नाही सांगता येत. नाचता आहे ना अंगण वाकडे, अंगण आमचं सरळ होतं, पण मला रांगोळी काय काढता येत नव्हती. पण पालखी इथे येणार आहे म्हटल्यावरती आम्हाला रांगोळी काढायची होती.
मला बघून बघून आमची दृष्टी पण रांगोळी काढायला लागली. मग नंतर मी तिला रांगोळी कशी काढायची कशी ते शिकवायला लागले. बघा तुम्ही किती छान मी रांगोळी शिकवते. तुम्ही पण माझ्याकडे क्लासेस लावू शकता हो तसे. पालखीच्या वेळी एक्झॅक्टली काय काय झालं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझा पुढचा जो ब्लॉग आहे तो नक्कीच बघा, यात्रोत्सवचा पार्ट टू. आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, म्हणजे पुढचा पार्ट आल्या आल्या तुम्हाला लगेच नोटिफिकेशन. Thank you.